शिरोळ तालुक्यातील उदगाव बेघर वसाहत येथील स्मशानभूमी तसेच अंगणवाडी परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून गटारी तुंबलेल्या अवस्थेत असून काळ्याकुट्ट पाण्याची दुर्गंधी पसरली आहे. या अंगणवाडी परिसरात बऱ्याच दिवसांपासून मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलं असून अंगणवाडीतील लहान लहान मुलं शिक्षण घेण्यासाठी येतात, पण सदर अंगणवाडीचा परिसर घाण असल्याने इथं मच्छरांचं प्रमाण वाढलं असून या घाणीमुळे परिसरात डुकरांचा मुक्त संचार असतो. पंधरा ते वीस डुकरांचा धुमाकूळ घालत आहेत, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून परिणामी मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आजूबाजूला घाण दुर्गंधी असल्यानं विद्यार्थ्यांना पोषण आहार खाणं कठीण जातं. अंगणवाडी इमारतीच्या घाणीबाबत तसेच येथील मुक्त वावरत असलेल्या डुकरांबाबत ग्रामपंचायतीला कल्पना देऊनही याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. येथील डुकरांचा बंदोबस्त व्हावा तसेच धान्य दुकानासमोर देखील मोठ्या प्रमाणात कचरा साचून राहिला आहे. वेळोवेळी स्वच्छता होत नाही, त्यामुळे ग्रामपंचायतीने या समस्यांकडे लक्ष घालण्याची गरज आहे. मराठी एस न्यूजसाठी उदगावहून चंद्रकांत पाटील.